शेतकरी म्हणजे का हो बाबा?
शेतकरी म्हणजे अख्ख्या जगाचा पोशिंदा. शेतकरी आहेत म्हणून आपल्याला पोटभर अन्न खायला मिळत आहे. शेतकरी जर नसता तर उपाशी मरण्याची वेळ आली असती. शेतकरी राबराब राबून शेतामध्ये अन्नधान्य पिकवतो. लहानाचं पीक मोठं करतो. त्यापासून तो योग्य तो भाव मिळू शकतो आणि नाही सुद्धा. हे सर्व गव्हर्नमेंटच्या हाती आहे. पण आजही शेतकरी कुठं कुठं आत्महत्या करत आहे. शेतकरी अन्नधान्य पुरवणारा एक माणूसच आहे. शेतकरी असा कोणी मशीन नाही की जो अन्नधान्य बनवून विकेल. शेतकरी जोपर्यंत आहे तोपर्यंत हे अन्नधान्य पिकत राहील. ज्या दिवशी शेतकरी मेला त्या दिवशी उपाशी मरण्याची वेळ आल्याशिवाय राहणार नाही. हा आपला शेतकरी आहे.